अनगर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये उज्ज्वला थिटे यांनी त्यांचं नगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशन पत्र भरलेलं होतं. ते नामनिर्देशन पत्र बेकायदेशीररित्या तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नामंजूर केलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये दाद मागण्यासाठी आज आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये आलेलो आहोत. जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही आमचं अपील दाखल केलेलं आहे. आता याच्या नंतरची जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरनुसार व्यक्तिगत नोटीस कुणालाही याच्यामध्ये निघत नाही. आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना आता मेलही करत आहोत की हे आम्ही अपील जे आहे ते जिल्हा न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्याचबरोबर ती त्यांना आम्ही कुठे येऊन ते द्यायचं हे देखील आम्ही विचारत आहोत. त्यानंतर सुद्धा पुन्हा सुरक्षेचा मुद्दा येतोच, परंतु आम्ही मेलही केले आणि त्यांना व्यक्तिगत बोलून आम्ही ही नोटीस जी आहे त्यांना देत आहोत. आम्हाला तिथे जरी न्याय नाही मिळाला अशी आमची भावना असली तरी न्यायालयामध्ये निश्चितपणानं आम्हाला न्याय मिळेल या भावनेनं आम्ही या ठिकाणी अपील दाखल केलेलं आहे.
नक्की अपिलामध्ये आपण कोणत्या मुद्द्यांवरती फोकस केलेला आहे, काय आपलं नक्की अपील आहे, काय सांगा?
अपिलामध्ये नेमकं ज्या वेळेला त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आदेश बघितला, आदेशामध्ये असं म्हणणं आहे की त्यांची नामनिर्देशन पत्रावरती जे सूचक आहेत त्या सूचकाची त्यामध्ये स्वाक्षरी नाही. आमचं असं म्हणणं आहे की प्राथमिक पडताळणी जी असते नामनिर्देशन पत्राची त्यावेळेला सगळ्यात महत्वाची बाब याच्यामध्ये अशी आहे की स्वतः उज्ज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा सूचक आहे, त्या दोघांनी मिळून जाऊन त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. प्राथमिक पडताळणीमध्ये त्याच ठिकाणी त्यांनी ते ऑब्जेक्शन आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही त्याच ठिकाणी स्वाक्षरी करून दिली असती, परंतु याच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय ते आम्ही न्यायालयापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर प्राथमिक पडताळणीची छाननीची जी काही नोटीस असते ते लगेच आम्हाला देणं भाग होतं. भाग समजून घ्या, त्याच्यामध्ये कसं आहे की एकच नामनिर्देशन पत्र त्या दिवशी दिवसभरामध्ये जवळपास भरलेलं आहे असं दिसतं आणि अनगर नगरपंचायतची निवडणूक बाकीची जी आहे ती बिनविरोध झाली. एवढ्या सगळ्या प्रेशर मॅटरमध्ये ह्या एवढी सिक्युरिटी घेऊन त्या ठिकाणी गेलेले असताना एकच नामनिर्देशन त्या दिवशी भरायचं होतं, तर त्याची प्राथमिक छाननी जी आहे ती करून लगेचच जे काय ऑब्जेक्शनची सूची आहे ते त्यांनी देणं यांच्यावरती बंधनकारक होतं, त्यांना ती द्यायला हवी होती, ते त्यांनी दिलेली नाही. आणि बऱ्याच गोष्टी आम्ही त्यामध्ये अपील अर्जामध्ये वेगवेगळ्या मांडलेल्या आहेत. आम्हाला न्यायालयाकडून न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा
पार्टी कोणाकोणाला केली आता आपण याच्यामध्ये?
आहे. याच्यामध्ये नॅचरलीच कायद्याप्रमाणे याच्यामध्ये जे पक्षकार आहेत गैरअर्जदार म्हणून आपल्याला करावे लागतात, त्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी एक, त्यांचा जो असिस्ट करणारा दुसरा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे तो दोन, त्याच्यानंतर तिसरे कॅन्डिडेट म्हणजे ते पाटील म्हणून जी ज्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली आहे त्या, आणि शिंदे म्हणून ज्यांनी आमच्या नामनिर्देशन पत्रावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, हे चार त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट म्हणून आम्हाला दाखल करायला लागतात.
निवडणूक निर्णय अधिकारी तुमचा तो अर्ज दाखवला, ज्या ठिकाणी सही अपेक्षित होती त्या ठिकाणी सही ते ब्लँक दिसत होती.
हो.
मग तुम्ही सही केलेली होती की नाही?
5 पेपरवर माझ्या मुलाच्या सह्या होत्या, 6व्या पेपरवर सही नसेल असं कसं होईल? मग त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाच कसा?
तसं शक्यच नाहीये ना. बरं, जर झालं असेल तर त्यांचं लगे काम होतं सांगायचं. दुसऱ्या दिवशी त्यांनी 4 वाजता बंद घराला जाऊन लावतात, याच्यावरून लक्षात घ्या ना, जी व्यक्ती तिथं राहतच नाहीये म्हणून त्यांनी मला शौचालयाचा दाखला दिला नाही. शौचालयाचा दाखला मागण्याचा मी त्यांना मेल केला सीओ सरांना, तर त्यांनी मला रिटर्न मेल केला की तुम्ही तिथं राहत नाहीयेत, पुण्याला असता 2 वर्ष झालं, ते वापरात नाहीये. जर शौचालय वापरामध्ये नाहीये तर त्याचा दाखला आम्ही कसा द्यायचा? मग तुम्ही गोष्ट सांगा, मी पुण्यावरून इथं टॉयलेट यूज करण्यासाठी यायचं का? मग मला त्यांनी दाखला देणार होते का? त्यांनी एक दिलंय हास्यास्पद गोष्ट, तसं मला त्यांनी मेल केलेलं आहे. आणि पुन्हा त्या बंद घर आहे ह्यांना माहिती असताना तिथं जाऊन नोटीस ह्या लावणं कसं आहे मग? हे संशयास्पदच आहे ना.
तुम्ही ऍड्रेस दिला असेल किंवा नोंद असेल तुमच्या घरचा ऍड्रेस त्याच्यामध्ये अर्जामध्ये नोंद असेल.
घरच आता सध्या तिथली स्थानिकची रहिवासी आहे, स्थानिकचं हे निवडणूक आहे, त्यामुळे मग तिथलाच पत्ता मला देणं गरजेचं आहे. आणि माझा पुण्याचा पत्ताही त्यांच्याजवळ आहे आणि पुण्याच्या पत्त्यावर यापूर्वी सीओ बदर साहेब यांनी 2-3 वेळाला मला पत्र पाठवलेली आहेत अनगर नगर पंचायतची.
नाही, त्यांचं असं मत आहे की तुम्ही छाननीच्या दिवशी तिथं उपस्थित राहणं अपेक्षित होतं, कारण छाननी ही त्या त्या उमेदवारांसमोर होणं अपेक्षित असतं. मात्र त्यांच्या कोणी वकीलही आले नाहीत आणि त्याबरोबर त्यांचं असं मत आहे की त्यांना पोलिसांकडून देखील फोन गेलेले होते की तुम्ही जर जाणार असाल तर तुम्हाला आम्ही पोलीस संरक्षण देऊ, मात्र तुम्ही ते देखील नाकारलं. त्यामुळे तो ठपका जो आहे तो तुमच्यावर ठेवतात की तुम्ही उपस्थित नव्हते छाननीला.
त्या दिवशी मी स्पष्ट सांगितलेलं होतं सीओ साहेबांना, आता त्यांचं तिथे सीसीटीव्ही ते जर रेकॉर्डिंग होत असेल तर ते काढून शोधून पाहावं लागेल. मी त्यांना सांगितलं, सर मी उद्या 11 पासून छाननी आहे, पण मी व माझा मुलगा येऊ शकत नाही, भीतीपोटी कुठलाही वकील येणार नाहीये. साधं मला मोहोळमध्ये नोटरी कुठल्या वकिलांनी करून दिलेली नव्हती. मग आमचे वकील जर आले तर ते येऊ शकतील किंवा व्हॉइस कॉन्फरन्स असेल तर सांगा, ती लिंक पाठवा, आम्ही ती जॉईन करू. तर त्यांनी मला स्वतः सांगितलं VCची तरतूद काय ह्याच्यामध्ये नाहीये आणि तुम्हाला स्वतः यायचं असेल तर मी ठीक आहे, तुमच्यावर विश्वास आहे. आणि मोहोळचे PI यांना माझा कुठलाही संपर्क झालेला नाही, मी पोलीस प्रोटेक्शन मागितलं नाही माझा, कारण आमचे सर्व डॉक्युमेंट्स कलेक्टर साहेबांनी चेक केलेले होते, आम्हाला खात्री होती कुठलीही त्याच्यामध्ये त्रुटी आढळणार नाही, माहिती होतं. आता यांनी म्हणून सहीचा बरोबर विषय काढला. आम्हाला एकतर कागदपत्र नव्हती कोणती, तर प्रमाणित यादी 10/11/2025 प्रमाणेची आणि शौचालयाचा दाखला आणि तिसरं म्हणजे बेबाकी दाखला, तर ते तिथे गेल्या गेल्या आम्हाला देण्यात आलेलं होतं. म्हणजे ह्यांना त्रुटीच नव्हती, ती मुलाच्या ह्याच्यावर.